ऊसापासून दुधापर्यंत काका सगळे तुम्ही आंदोलन केली, आता उमेदवारी अर्ज भरताय, काय भूमिका?
हां, काय ना, सर्वसामान्यांची कामं गेले 25 ते 30 वर्ष करत आलोय. स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, गणेश शिवशक्ती गणेश नायकाची शिवशक्ती संघटना असेल, शिवसेना असेल, या सगळ्या संघटनेमध्ये आणि पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि नेहमीच मी शेतकऱ्याला प्राधान्य देत आलेलो आहे. ऊस दराचा प्रश्न असू द्या, दूध दराचा प्रश्न असू द्या, बेदाना कांदा ह्यावर सुद्धा मी मुंबईमध्ये मोर्चा काढून विधानभवनावर सुद्धा मोर्चा काढला होता आणि लाईटचे वेळोवेळी प्रत्येक वेळेस लाईटच्या ह्याच्यात मी आंदोलन केले आहेत आणि अजूनसुद्धा माझ्या अंगावर 3 केसेस चालू आहेत.
आता त्याचा फायदा होईल का तुम्हाला?
मला नक्कीच फायदा होईल किंवा तोटा होईल याचा कधी विचार केला नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी मी झगडत राहणार.
कारण की
शेतकऱ्यांच्या 3000 दरासाठी तुम्ही पदाचा राजीनामा दिला विठ्ठल चाचा.
हो, मी राजीनामा दिलेला आहे.
शेतकरी तुम्हाला साथ देतील का? कारण मोठा ऊस पट्टा आहे त्या भागात.
मी मगाच सांगितलंय, मी कुठल्याही गोष्टीची तमा बाळगत नाही. जे रस्ता धरलेला त्या रस्त्याने समोर जायचा प्रयत्न करतो. पुढं कोण आहे, किती मोठा आहे याचा विचार केलेला नाही, कारण मी रस्त्यावरचा कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे पुढं कोण आहे त्याचं आव्हानच वाटवू शकत नाही.
संघटना आणि कारखानदारासोबत मिलीभगत केली असं काय आरोप केला?
संघटना आणि कारखानदार, संघटना आणि कारखानदार, संघटनेचीच लोक जे शेतकरी कारखान्याला सभासद आहेत. कारखाना आणि संघटना बैलगाडीची दोन्ही चाक आहे ती, त्यामुळं कारखानदारीमध्ये आणि संघटनेमध्ये दुजाभाव नाहीच, कारण शेतकऱ्याचीच मुलं तिथं आहेत, सभासद आहेत. ती संस्था सुद्धा टिकली पाहिजे, शेतकऱ्याला 4 पैसे अधिकच मिळलं पाहिजेत, ह्यासाठी नेहमीच माझा प्रयत्न चालू आहे.
शेतकरी सगळ्यात चळवळ करणारे लोक देखील अपोजिटला उभा आहेत, तर त्याचा काय फायदा तोटा होईल का?
ते माझे बांधव आहेत, मी त्यांना नक्की त्यांची समजूत काढायचा प्रयत्न करेन.
कारण
काल त्यांनी सांगितलं की ते चळवळीतले नाहीत, कारखानदारांचे झालेले आहेत.
कारखानदार असं काय नाही, त्यांच्यासोबत काय सोय सुद्धा नाही आमचं कारखानदारासोबत. माझ्या शेतकऱ्यासाठी मी कारखानदारासोबत आहे. 4 पैसे अधिकचा दर मिळावा त्यांना म्हणून मी तिथं कारखान्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होऊ द्यायचा नाही. संघटनेच्या माध्यमातून आम्ही तिथं पाठवलेलं आहे, त्याचं प्रतिनिधित्व करत आहे. ज्या दिवशी मला तसं दिसेल त्यावेळेस मी तुम्हाला त्यावेळेसच सांगितलं, मी त्यावेळेस राजीनामा त्यांच्याकडे दिलेला आहे. मी आता सर्वसामान्य शेतकऱ्यासोबतच आहे.
सर्वसामान्यांचा आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे का तुम्हाला? सर्वसामान्यांचा आणि शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे का तुम्हाला?
हो, नक्की आहे, नक्की आहे.
काका, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारात जाणार आहे?
या मतदारसंघात महत्त्वाचा प्रश्न नदीच्या कडेचा भाग असल्यामुळं महत्त्वाचा प्रश्न रस्त्याचा आहे. तर रस्त्याचा प्रश्न मी निवडणुकीच्या अगोदरच आमच्या कुटुंबानं सोडवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि माझे काम बघून मला जनता तिथं नक्कीच प्रतिसाद देईल. दुसरा राहिला विजेचा प्रश्न, विजेचे प्रश्न असतील, ॲडिशनल डीपीचा प्रश्न असतील, दुधाचा दराचा प्रश्न, ज्या ज्या वेळेस या मतदारसंघात किंवा या तालुक्यात या जिल्ह्यात शेतकऱ्यावर ज्या ज्या वेळेस संकट येईल त्यावेळेस आम्ही नक्कीच बागल कुटुंब आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना नक्की धावून जाईल.
समोर कारखानदाराच्या घरातला उमेदवार आहे, कुठंतरी
कसं बघतो
त्यांचा सुद्धा पंचनामा येत्या काळात केला जाईल. जसं जशी निवडणूक पुढे जाऊ द्या त्या पद्धतीने पंचनामा केला जाईल.
घरांशाही म्हणून समोर येते काय?
ही कुठे तर कार्यकर्त्याची निवडणूक होती, तर घराणेशाहीला वाटतंय तुम्हाला?
नाही, आम्ही सुद्धा कार्यकर्तेच आहे. पुढला कोण आहे कार्यकर्ता आहे काय मी आगामी येणाऱ्या नंतर निवडणूक डिक्लेअर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन.